मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करून आजच्या चरित्र कथा भागाला सुरुवात करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, प्रयागला बरेच दिवस राहून मग सर्व भक्तमंडळींना घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराज काशीला गेले. श्री महाराजांच्या वागण्यात फार सहजपणा आणि साधेपणा असायचा. आगगाडीमध्ये तिसऱ्या वर्गामध्ये फार गर्दी होते म्हणून त्यांचे दुसऱ्या वर्गाचे तिकीट काढले आणि मंडळींनी त्यांना दुसऱ्या वर्गाच्या डब्यामध्ये बसवले. पण त्यांना तिथे चैन पडेना. एक दोन स्टेशन गाडी गेल्यावर ते खाली उतरले आणि तिसऱ्या वर्गाच्या डब्यामध्ये आपली सर्व भक्तमंडळी होती तिथे येऊन बसले. काशीमध्ये जणू काही आपण लहानपणापासून तेथले राहणारे आहोत इतके मोकळेपणाने आणि आपलेपणाने श्री महाराज वागत असत. त्याचप्रमाणे तिथे त्यांच्या ओळखी सर्व प्रकारच्या लोकात आढळून आल्या. ज्यांच्याशी त्यांची ओळख असायची तो मनुष्य त्यांना आपल्या घरच्या माणसाप्रमाणे मानित असे. म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराज काशीला आले आहेत हे समजल्याबरोबर शेकडो स्त्री पुरुष त्यांना भेटायला येऊ लागले. काशीत मुक्काम असताना श्री महाराजांचा ठरलेला असा दैनंदिन कार्यक्रम नसे. सामान्यतः दररोज सकाळी कोणीतरी दर्शनासाठी येई. त्यावेळी चर्चेमध्ये भगवंताच्या भक्तीबद्दल अनेक रीतीनं विवेचन होई. 11-12 वाजण्याच्या सुमाराला सर्वजण गंगेवर स्नानासाठी जात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज पायात खडावा घालून घाटाच्या पायऱ्या चटचट चढून किंवा उतरून जात. बरोबरच्या मंडळींना पुष्कळ वेळा ते स्वतः स्नान घालीत किंवा स्नान करीत असताना ते पोहत असत.
त्यांना पोहणे फार उत्तम येत असे. लहान मुलांना आपल्या खांद्यावर हात ठेवण्यास सांगून पोहत पोहत ते गंगेच्या पात्रामध्ये दूरवर जात. पाण्यामध्ये भय वाटणारी व पोहायला न येणारी मुले देखील त्यांच्याबरोबर निर्भयपणे गंगेमध्ये लांबपर्यंत जाऊन येत असत. एक दिवस श्री ब्रह्मचैतन्य महाराज गंगेच्या पात्रामध्ये पोहत होते. पोहता पोहता ते काठाजवळ आले. काठावर भाऊसाहेब केतकरांची 9 वर्षाची मुलगी सुंदराबाई स्नान आटोपून उभी होती. श्री महाराज म्हणाले, सुंदरे मार उडी. सुंदरेला पोहता येत नव्हते, पण श्री महाराजांचा शब्द ऐकल्याबरोबर तिनं धाडदिशी पाण्यात उडी मारली. असंच एके दिवशी मंडळी पोहत असता नदीच्या पलीकडच्या तीरावर एक मुलगा गटांगळ्या खाऊ लागलेला कुणी पाहिला. त्यानं श्री महाराजांना सांगितल्याबरोबर ते एकदम बुडी मारून त्या तीराकडे गेले आणि त्या पोराला त्यांनी खालून वर उचलला व तीराकडे ढकलला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सतर्कतेमुळे त्या बुडणाऱ्या मुलाचा प्राण वाचला. स्नान आटोपल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज विश्वेश्वराला दर्शनाला जात. नंतर घरी परत आल्यावर भोजन होई आणि संध्याकाळी पुन्हा गंगा दर्शन, गंगा आरती, देवदर्शन बहुतेक येणेप्रमाणे विधी होत. रात्री भजन आणि आरती होऊन नंतर सर्व मंडळी झोपी जात. काशीमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या प्रेमातला एक मोठा वेदांती पंडित होता. त्याला वादाची भारी हौस असे. एकदा या पंडिताचा भाऊ फार आजारी पडला. लघवी अडल्यानं पोट फुगून तो बेशुद्ध झाला. डॉक्टर वैद्यांनी हात टेकले तेव्हा त्या पंडिताला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची आठवण झाली आणि त्यांचा अंगारा घेऊन जाण्यासाठी लगबगीनं तो महाराजांच्या मुक्कामी आला. त्याला पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नेहमीप्रमाणे त्याचं सहर्ष स्वागत केलं. तो काही बोलायच्या अगोदरच मोठ्या खुबीनं महाराज त्याच्याशी शास्त्रचर्चा करू लागले आणि महाराजांनी त्याला वादात गुंतवलं. इकडे वाद तर वाढत वाढत चालला आणि पंडिताचा जीव खालीवर होऊ लागला. दुसरं काही बोलण्यास श्री महाराज त्याला उसंतच देईनात. 1.5 तास घट पट माया ब्रह्म वेदांत शास्त्रचर्चा यावर काथ्याकूट झाल्यानंतर विषय बदलून एकदम श्री महाराजांनी त्या पंडिताला येण्याचं कारण विचारलं. तेव्हा मात्र पंडिताच्या डोळ्याला पाणी आलं आणि तो म्हणाला, काय सांगू महाराज, अहो लघवी अडल्यानं माझा भाऊ मरणोन्मुख आहे. वैद्यानं हात टेकले म्हणून मी आपल्याकडे धाव घेतली.
तो अद्याप जिवंत असेल की नसेल कुणास ठाऊक. यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, अरे रे, तुमच्या वादाच्या हौसेनं दोघेही फसलो. वाद करण्यापेक्षा आपण इतका वेळ जर श्रीरामाचं नाम घेतलं असतं तर रामाला आपली करुणा आली असती. पण राम फार दयाळू आहे, तो नक्की आपली लाज राखील. तुम्ही लवकर घरी जा, भावाला बरं वाटेल. पंडित घरी जाऊन पाहतो तर भावाची लघवी सुटून त्याला बरं वाटत होतं. त्यांना सांगितलं की लघवी आडल्यानं अतिकष्ट होऊ लागले, तेव्हा मी मनातल्या मनात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची करुणा भाकली, तेव्हा ते स्वतः आले, मला अभय दिलं आणि रामराम म्हण असं कानात सांगून निघून गेले. नंतर थोड्याच वेळानं लघवी सुटून मला शुद्ध आली. पंडितानं हे जेव्हा ऐकलं तेव्हा तो धाय मोकलून रडूच लागला. तसाच पुन्हा धावत पळत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आला. सर्व हकीकत ऐकून घेतल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला म्हणाले, पंडितजी, नामाने जे काम होतं ते जगामध्ये कोणालाही, प्रत्यक्ष भगवंताला देखील करता येत नाही. इतपर वादाच्या ऐवजी तुम्ही नामाची हौस बाळगावी. विद्वत्तेचा उपयोग नामाची निष्ठा वाढविण्याकडे करावा. आधी नाम घ्यावे आणि मग वाटले तर विद्वत्ता मिळवावी. पण ज्याला नामाची चटक लागली तो इतर भानगडींमध्ये पडतोच कशाला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या प्रसंगाच्या निमित्तानं त्या वेदांती पंडिताचा गर्वहरण केला, त्याला नामाचं महत्त्व समजावून सांगितलं, त्याला नामोपदेश केला आणि त्याला चांगला नामधारक बनविला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या द्वितीय काशी यात्रेत घडलेल्या विविध प्रसंगांचा अभ्यास आपण या चरित्राच्या माध्यमातून आज केला. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र जर तुम्हाला पहिल्या भागापासून ऐकायचं असेल तर आमचं गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा आणि प्ले लिस्टमध्ये जाऊन श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. म्हणजे पहिल्या भागापासून आजपर्यंत या चरित्रमालेत जेवढे भाग आम्ही प्रसारित केले ते सर्व भाग आपल्याला क्रमशः ऐकता येतील आणि इथून पुढे येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा नवीन चरित्र प्रसंग घेऊन सर्वांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला इतुके रघुराया.
देई मला इतुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला इतुके रघुराया.
देई मला इतुके रघुराया.